आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना पीक विम्याचे प्रति हेक्टरी वितरण हे सुरू करण्यात आलेले आहे. या स्टार्टिंगला या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा झालेला आहे आणि 25,600 रुपये इतका शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी पीक विमा यायला सुरुवात झालेली आहे. गावानुसार यादीसुद्धा आली आहे, आपल्याला चेक करायची आहे. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपलं सबस्क्राईब करून घ्या. ना यादी आपल्याला चेक कशी करायची, त्याचबरोबर ते सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. दुसऱ्या टप्प्यामध्ये किती पीक विमा वितरित करणार आहे, सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. नमस्कार शेतकरी बांधवांना, पीक विम्याचे प्रतिउत्तर 25,600 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. पीक विमा नवीन यादी देशातील शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीपासून दिलासा आणि वसुलीसाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री फसल विमा योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी स्वतःचा विमा काढून त्यांच्या पिकांचे संरक्षण करू शकतात. दरवर्षी शेतकरी या योजनेअंतर्गत विम्यासाठी अर्ज करतात. काम नवीन यादी 2024 सरकारने या शेतकऱ्यांसाठी जाहीर केली आहे, ज्यांनी मागील वर्षी या योजनेअंतर्गत पीक विमा दाव्यासाठी अर्ज केला होता आणि योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थी यादी जाहीर वाहण्याची वाट पाहत होते. अशा परिस्थितीत ज्या शेतकऱ्यांसाठी किसान विमासाठी कुलूप काढण्यात आले आहे, त्यांना त्यांचे नाव यादीत सहज पाहता येणार आहे. पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचा दावा शेतकरी करू शकतात. त्यासाठी शेतकऱ्यांना पीक नुकसानीची माहिती विमा कंपनी किंवा कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या 72 तासमध्येच म्हणजे 3 दिवसाच्या आधी द्यावी लागणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना त्यासाठी अर्ज करावा लागणार आहे. अर्जामध्ये काही आवश्यक माहिती भरावी लागते, ज्यामध्ये कोणत्या भागात पिकांचे नुकसान झाले आहे, कोणत्या भागात पिकांचे नुकसान झाले आहे, ही पूर्ण अपडेट या ठिकाणी द्यावी लागते. कमी होण्याचे कारण काय, जमिनीशी संबंधित माहितीचाही समावेश आहे. सोबत विमा पॉलिसीचे छायाचित्रही जोडलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही या योजनेत दावा किंवा स्टॉकिस्टसाठी अर्ज करू शकता. तुम्ही अर्ज केल्यानंतर विमा कंपनीचे नियुक्त अधिकारी आणि कृषी विभागाचे अधिकारी तुमच्या शेतातील नुकसानीचे मूल्यांकन करतील. सर्व काही बरोबर आढळल्यास विमा दाव्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. योजनेची स्थिती कशी तपासावी? सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटवरती होमपेजवर ॲप्लिकेशन स्टेटसवर क्लिक करा. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. या पेजवर तुम्हाला पावती क्रमांक टाकावा लागेल आणि कॅपचा कोड टाकावे लागणार. आता तुम्हाला स्टेटस पोस्ट तपासण्यासाठी ते इथे क्लिक करावे लागेल. आता तुमच्या पिकाची स्थिती तुम्हाला दिसेल. अशा प्रकारे तुम्ही पीक विम्याची स्थिती तपासू शकता आणि पीक विमा योजनेची यादीसुद्धा बघू शकता. चला तर मग, I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितक्या तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.